जय भीम, जय संविधान, जय शिवराय, नमो बुद्धाय. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. मी का माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव ठेवलं आहे की आता काळाची गरज आहे जागं होण्याची, झोपण्याची वेळ नाही. तर ही सावध आणि जागं म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्टीत सावध राहण्याची गरज आहे. आपल्या आजूबाजूलासुद्धा आपण विश्वासू कितीतरी विश्वास कोणावर बी ठेवतो, परंतु माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. आणि अशीच काही घटना आहे की आमच्या आयुष्यात घडली. आम्ही आमच्या गावामध्ये आमच्यातल्या सरपंचाला सारा गाव मानतोय. गेले वीस पंचवीस वर्ष झालं गावाचा कारभार तोच हाकतोय. अशीच काही माझी घटना आहे म्हणून मी सांगते. मग सगळ्याचा विश्वास त्याच्यावर, मग आमच्या घरच्यांचा पण लई विश्वास त्याच्यावर. आम्ही बी लग्न करून आलो, आमचा बी विश्वास त्याच्यावर. अशा गोष्टी घडत असताना गावामध्ये काहीतरी ह्यांनी पुढाऱ्यांनी त्यांनी सत्तेधारी होते घड्याळाची माणसं, आमदार त्यांचा मिटिंगी घेऊन असा कारखाना काढायचा काढला आमच्या गावामध्ये. आणि त्या कारखान्यासाठी जिथं जिथं मांग महारा आहे ती जिथं जिथं सारी लोकं अशी गेलेली गोरगरीब जगायला, त्या लोकाच्या मागं गाडी घेऊन ह्यांनी पाच सात माणसं दा फिरली आणि तिथली तिथली माणसं आणली धरून. तर आता आपण गावावर नसतो, काय काम असले की सरपंचाला सांगितले की सरपंच दोन मिनटात करून देतोय आमच्यातला. त्याच्यामुळं मग आता लय चांगलं आहे, सरपंच लय चांगला आहे. असं करून शिनं तुम्हाला सांगते, सात एकर जमीन आमची हिथं माझ्या दारात आली पुण्यामध्ये. तर मी सांगितलं त्यांना की मला म्हणली जमीन आपली कारखान्याला द्यायची आणि कारखाना कामं लावणार आहे आणि पन्नास पन्नास हजार पगार येणार आहे. तर मी माझं बी त्या टायमाला पंचवीस सव्वीस वय होतं. तर मी त्यांना काय बोलले की आमची मालकी हक्काची जमीन तुम्हाला कशी द्यायची, आम्ही आमची जमीन आम्हाला द्यायची नाही. तर मग आम्हाला काय म्हणलं <clears throat> sarpanch मला म्हणला, जमिनीला जमीन तरी दे देतो तुला, तुझा माझ्यावर विश्वास नाही काय, आणि मी माझ्यावर विश्वास नाही का तुझा? तर म्हणलं टेम्पोवर लिहून द्या, देतो म्हणला. मी येडी हितकी भुरळं पडलं मला, काय सांगू. विश्वास विश्वास किती घातलाय, आज कितीची प्रॉपर्टी आमची गमवून बसलोय, काय सांगायचे तुम्हाला. आणि हिथून गाडीत घालून नेलं दिराला, आणि दिराला बी गाडीत बसूस तर सांगितलं म्या की बाबा सह्या करू नका टेम्पोवर लिहून घेतल्याशिवाय काहीतरी. आव मग तिथं गेल्यानंतर माझा नवरा उठून गेला बाहेर, तर त्याला दोघा तिघांना धरून आणला. गावाचं चांगलं होतंय म्हणली, तसं असतं काय येड्या, कर म्हणली सया. आणि माझ्या नवऱ्यानं उठून गेलेला महागारी आणला आणि सया करून घेतल्या, कोऱ्या टेम्पोवर सया घेतल्या आणि बाकीचं सगळं त्यांचं त्यांनी का आहे ते मजकूर रंगीवला. त्याच्यानंतर चार पाच वर्षांनी हा बी गेलं न हो बी गेलं म्हणून आमचा नवरा दीर गेली. मग ह्यांना दहा हजारांनी एकर, ह्यांना काय बावीस बावीस हजार रुपये दिलं. म्हणजे आमची पावणे सात एकर होती जमीन, बारा गुंठे कमी सात एकरला. मग तुम्ही सांगा, मी आडवी पडले, मला म्हणला जमिनीला जमीन देतो. मग तुम्ही कोऱ्या टेम्पोवर घेतल्या, मग नवऱ्याच्या प्रॉपर्टीवर बाईचा हक्क नाही. सगळं फसवणूक केली. नंतर आम्ही दारात गेलो, वरचे अठ्ठावीस गुंठे देतो म्हणला तर मागायला. तर तुम्हाला सांगते सरपंचानं काय करावं. आणि म्हणला की तुम्ही सुद्धा पैसे घ्यायला होता की, आणि आम्हाला तर काय घंटा बी माहीत नाही. आमच्या नवऱ्यांनीच पैसे कवा घेतलं, माझ्या दिरांनी न ह्या नवऱ्याने. असं करून सरपंचाने आम्हाला मग माझी आणि त्याची किरकिर भांडणं, मग मला हे करायला, मग मी राग राग कोर्टात केस टाकली. कोणाच्या बापाला मायानं लय सीताच्या कथावानी कथा झाली माझी. म्या कोण काय सांगायचं कोण काय सांगायचं, पुन्हा म्या तोंडानं मागून मागून कटाळले, काही करीना. शेवटी मी कोर्टाचं दार ठोकलं. कोर्टात पुन्हा सिव्हिल दावं दाखल केलं. वकील म्हणलं जातीची वकील द्यावा, जातीच्या वकिलांनी सुद्धा मला धोका दिला बायानं. माझ्या आयुष्यात मी जिंदगीत भल्यानी म्हणून कोर्ट आणि दवाखाना माणसाच्या मागं नसावा. पाच सहा लाखाला बुडले इथं काम करायचे आणि गावाकडे जाऊन केस खेळायचे आणि कोर्टात उभं राहायचे. माझ्या पोटात आग पडती. आता एक काकरीभर सुद्धा नाही गावात गेलं तर टाकायला. ह्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी कारखाना टाकला तिथं. आता ह्या अजित पवारांनी चालवाय घेतलाय कारखाना, आठ दिवसाला जातोय. काय नाही ग बायानो, स्टेजवर येऊन भाषणं देत्यात, पण सगळे चोरून लुटारू आहेत त्या राजकारणामध्ये माणसं. केस खेळून खेळून दमले, शेवटी मलाच कोर्टामध्ये उभा करायची. असं झालं का तसं सगळं ट्रीटमेंट द्यायचे मी कोर्टाला. सगळं घर सगळं अडाणी आहे, धीर जावा कुणाला वाचा येत नाही, लिहा येत नाही. आता ही लेकरं आहे ती तर शिकलेली जरा जरा, तर कोण काही लक्ष देत नाही. माझा व्हिडिओ जास्त तुम्ही शेअर करा जरा. मला म्हणून सांगते मी, जगात दुनियात मला अनुभव आले तर माये कचेरी कोर्ट भल्याने नसावं म्हणते तर, आणि ज्याच्याकडं पैसा आहे तिकडंच कोर्ट पळत आहे. वकिलांनी माझी साथ सोडली, वकील माझी बघ बिघडली, मला तारीख सांगत नसत, मला फोन करीत नसत. मी कुणाकडून तरी विचारून तिथं जायचे. सगळं भांडं फुटलं. भल्याने आपला जातो जीवन, त्यांचा होतो खेळ. पैशा मागं पैसा बोलतो म्हणतात ती काय खोटं नाही. माणसं म्हणतात कशाला पैसा, सगळं करून बघितलं बाबांनो.
लय अवघड हाय. आज ह्याव का काय नाही, एवढं कष्टानं कमवलेलं घरदार हाय, सगळं सगळं गेलं. आता लोकांनी कारखाना टाकून तिथं कारखाना टाकलाय. शेवट माझ्यावर बी दबाव आणला, माझा बी पुन्हा आर्थिक बाजू कमी पडायला लागली, पैसा पाणी नाही, धीर जावा बी कुणी लक्ष द्यायना. मग म्या स्वतःच होऊन म्या मागं घेतलंय, चालवायचंच नाही म्हणलं. वकीलच फुटली, दुसरा वकील द्यायला पन्नास हजार कुठनं आणायचं? आ लय म्हणजे लय माझ्या त्या सीताच्या कथावानी कथा झाली माझी, एखादी कादंबरी निघल. मी असं सविस्तर सांगितलं तर माझा एक एक घटना. म्हणून मी म्हणते देवा कोणाला पण टाळे मिळून आहे तसला कोर्टाचा आणि कचेरीचा आणि दवाखान्याचा, या दोन गोष्टी सोडल्या ना उपाशी राहू द्या बघा. पण माझी प्रॉपर्टी जाऊन मला नको नको ते त्रास झाला आहे, नको नको ते. ह्या बार्शीच्या टँटमध्ये तर झोपले, पहाटे उठ उठल्यावर दीर तिकडं झोपलाय. हेच अनुभव आला. आता म्हणतात ना ह्या पोरीला स्वारगेटला झालेल्या घटनेचा, बाबा दारू पिऊन फुलं आलाय त्या टँडवर, रातभर जागून जागून झोपलेले, असा पाय धरून वाढला. अहो तुम्हाला काय वाटतंय, जग एवढं चांगलं आहे का? माता मावल्यानू लय लय विचित्र विचित्र लोक वासनेने भरलेलं जग आहे. लय म्हणून अनुभव आलाय. कुणी बी कुठं बी सही करताना शंभर वेळा विचारित करीत जा बाबानू. नुसत्या कोऱ्या टॅम्पोवर सह्या घेतल्या आणि जमीन गेली. आता काय करायचं आणि खायचं? मणक्याचं ऑपरेशन झालंय, अजून बी ऑपरेशन करून बी माझं दुखणं जायना. तशाच गोळ्या खायच्या आणि इंजेक्शन घ्यायची आणि काम करायचं ठेकेदारी पद्धतीमध्ये. काय करायचं आता? लोकांनी मोठं मोठं धाबं टाकल्यात, मरणाचं चालत्यात. आता आपण जाऊन काय टाकावा तिथं तर भांडवल तरी लागते का नाही त्याला? म्हणून म्हणते की पैसा पैसा पाहिजे माणसाकडं तरच काय बी करतंय. आता आपण लांडे लबाडीचा तर पैसा आयुष्यात कमवू शकत नाही, आपल्याला तर तसलं येत नाही. जर माझा व्हिडिओ पटला तर होय म्हणा. आणि तुमच्या कुठं प्रॉपर्टी असते आणि जमिनी ज्याला असते आणि त्यांनी तर एकूच नाही जमिनी. तुमच्या कुठं प्रॉपर्टी असतील तर कुठं बी सही करताना दहा वेळा आपल्याला नाही वाचायला तर कोणाला तरी वाचायला लावीत जा, बघत जा. जर माझा व्हिडिओ पटला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.